नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
नमस्कार, मी आज तुपे वस्तीवरती आहे. श्रीगोंद्यातली तुपे वस्ती दिलेली आहे आणि माझ्याबरोबर ऐंशी सालापासून आहे.
आलो आलो मी बांगड्या आलो मी.
चर्चा.
तुम्हाला तसं रिस्पॉन्स वाटलं इथं चार नंबर वार्डमध्ये?
थोडं थोडं दम थोडं थोडं श्वासाला त्रास होतो.
वार्ड नंबर चारमध्ये मी आलो आहे. चार नेहमीच बरोबर आला, एक नंबरचा वार्ड आहे, एक नंबर ठेवते. मला काळजी नाही, कार्यकर्त्यांची काळजी. विरोधकांनी खूप उलटी पालटी टीका केली, म्हणून मला त्यांना काल सांगावं लागलं, टायगर अभी जिंदा है. धन्यवाद.
Retired D S P Mumbai. मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेली दोन वर्षापासून काम करत आहे. आज श्रीगोंदा नगरपालिकेच्या प्रचार दरम्यान आम्ही वार्ड क्रमांक चारमध्ये महाराष्ट्र राज्याचे माननीय वनमंत्री बबनरावजी पाचपुते यांच्यासह प्रचार दरम्यान आम्ही आवटेवाडी, तुपेवस्ती, मशन बांगला, हिरडेवाडी या परिसरात फिरत आहे. तरी भारतीय जनता पार्टीला खूप असा प्रतिसाद मिळत आहे आणि माझं सर्वांना आव्हान आहे की आपल्याला एकच वार्ड आहे तर एक ते अकरा वार्ड आपल्याला सर्व भाजपमय करायचे श्रीगोंद्यामध्ये. आणि जे काय बावीस उमेदवार उभे आहेत आणि एक तेवीसशे आपले नगराध्यक्षासाठी सुनीता खेतमाळीस आहे. तर माझ्या सर्व प्रभाग क्रमांक चारमधील सर्व मतदारांना विनंती आहे की आपण सर्वांनी मिळून आपला जो उमेदवार दिलेला आहे भारतीय जनता पार्टीने कांबादास आवटी यांना भरभरून मतदान करावं आणि पॅनल टू पॅनल चालावं आणि कमळाला मत देऊन आपल्याला ही परत नगरपालिका आपले लाडके आमदार विकीदादा पाचपुते यांच्या ताब्यात देण्यापेक्षा त्यांच्या सहकार्याने श्रीगोंद्याचा कसा विकास होईल हे जनतेने विचार करून कमळावर मतदान करावं अशी माझी विनंती आहे.